राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीनं वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, कृषी, पत्रकारिता, आरोग्य आणि आध्यात्मिक पर्यावरण या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवर व्यक्तींचा सन्मान करून त्यांच्या भावी वाटचालीसाठी प्रेरणा मिळावी यासाठी भव्य असा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 8 जूनला सकाळी 11 वाजता महात्मा फुले कृषी विद्यापीठातील अण्णासाहेब शिंदे सभागृहात पार पडला. या कार्यक्रमासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब नाना खेवरे तसेच राष्ट्रवादी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष शरद भास्कर, हरिभक्तपरायण अण्णासाहेब बाचकर, यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे, बाजार समितीचे संचालक रामदास भास्कर, दिव्यांग प्रहार जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे, सरपंच ज्ञानेश्वर बाचकर, सचिन कोळपे, दिशाशक्ती मीडियाचे मुख्य संपादक बाळकृष्ण कोकाटे, कार्यकारी संपादक रमेश खेमनर यांची उपस्थिती होती.
राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी अतिशय आनंदी वातावरणात मोठ्या समुदायाने या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर पुरस्कार्थी अनेक अंतर पार करून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि योग्य कार्यक्रम झाला. त्याच पद्धतीने हा कार्यक्रम नेहमी पुढच्या वर्षीही अजून मोठ्या स्वरूपात केला जाईल यासाठी दिशा मीडिया समूह नेहमी तत्पर राहील.
मला या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. खरं तर आम्हा दोघा उभयंतांनाही हा पुरस्कार मिळालेला आहे. खरं तर पुरस्कार हा खरोखर प्रेरणा देणारा असतो, त्याचबरोबर जबाबदारीची जाणीवही करून देणारा असतो. तर या सर्व पत्रकार समूहाचं मी माझ्यातर्फे तसेच माझ्या शाळेच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो.
आज दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीने एक नयनरम्य असा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. मला या पुरस्कारासाठी जी माझी निवड झाली ती आमच्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपच्या वतीने गेल्या 21 मे रोजी आमचे मार्गदर्शक यशवंत सेनेचे जिल्हा प्रमुख विजूभाऊ तमनर यांच्या संकल्पनेतून आम्ही 7000 लोकांना एकत्र आणून एक वधूवर सूचक संकल्पना व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुरू केली. यामध्ये विना मध्यस्थी विनाशुल्क 200 युवा जमले याची दखल घेऊन या कार्यक्रमाचे आयोजक रमेशजी खेमनर यांनी या पुरस्काराचं माझी निवड केली आणि हा समाजभूषण पुरस्कार स्वीकारताना आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला विशेष आनंद होत आहे.
आज जो कार्यक्रम झाला एकंदरीत खूप छान झाला. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक क्षेत्रातील माणूस या ठिकाणी उपस्थित होता, मान्यवर होते आणि सगळ्यांचेच जे कर्तृत्व होतं ते कर्तृत्वाला वाव देण्यासाठी कुठंतरी सगळ्यांनी या ठिकाणी येऊन आपापले जे पुरस्कार आहेत ते स्वीकारले. आणि या कार्यक्रमासाठी मी एवढंच बोलू शकते किंवा एवढं म्हणू शकते की हा जो अत्यंत रेखीव असा कार्यक्रम झालेला आहे तो फक्त एक कलाकार किंवा प्रत्येक क्षेत्रातील माणसाला पुढं जाण्यासाठी एक कर्तृत्वाची, कौतुकाची थाप म्हणून आपल्यासमोर आलेली आहे.
आज दिशाशक्ती मीडिया यांच्यामार्फत राज्यस्तरीय गुणगौरव सोहळा आणि पुरस्कार वितरण सोहळा आज पार पडला. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना त्यांच्या विविध क्षेत्रातील त्यांनी केलेल्या कामाच्या निमित्ताने दिशाशक्ती मीडियाचे प्रमुख रमेश खेमनर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि हा पुरस्कार वितरण सोहळा साजरा केला. त्याबद्दल त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. असेच चांगले कार्य त्यांच्या हातून घडावं अशीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
या पुरस्कारासाठी राज्यभरातून विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींची हजेरी होती. मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह आणि पदक देऊन या सत्कार मूर्तींचा सत्कार केला गेला. तर सर्व पुरस्कारप्राप्त सत्कार मूर्तींनी दिशाशक्ती मीडिया समूहाचे बाळकृष्ण कोकाटे आणि कार्यकारी संपादक रमेश खेमनर यांचे आभार मानले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.